पुण्यातल्या Manchar शहरात गेल्या काही दिवसांपासून एकाच मुद्द्यावरून चर्चा होतीये आणि तो मुद्दा म्हणजे मशिदीखाली सापडलेलं एक भुयार. Manchar च्या चावडी चौकात मशिदीचं दुरुस्तीचं काम सुरू असताना तिथे अचानक एक भिंत कोसळली आणि जमिनीखालील एक भुयार असल्याचं उघडकीस आलं. यानंतर अनेक तर्कवितर्क लावले गेले. काहींना वाटलं की इथे एखाद्या जुन्या हिंदू वास्तूचा अवशेष आहेत, तर मुस्लिम बांधवांचा असा दावा होता की इथे दर्गा आहे जी किमान चारशे वर्ष जुनी आहे. यानंतर दोन्ही गटांमध्ये झालेले दावे प्रतिदावे पाहून शहरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अनेक अफवा पसरल्या, गर्दी जमली, पण पोलिसांनी वेळेत मोठा बंदोबस्त करून हे वातावरण शांत केलं आणि यानंतर पुरातत्व विभागाने पाहणी केली आणि त्यानंतर भुयारात फक्त कबर सापडली, त्याशिवाय तिथे दुसरं काहीही आढळलं नाही. मात्र तरी देखील न्यायालयाचा आदेश येईपर्यंत पुढील बांधकाम हे थांबवण्यात आलंय आणि हिंदू मुस्लिम असा कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे. शिवाय पोलिसांनी देखील नागरिकांना शांत राहण्याचं आवाहन केलंय.